नमस्कार मित्रांनो, प्रत्येक मनुष्य हा आपल्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी बचत ही करून ठेवत असतो. SBI mutual fund ही एक श्रीमंत बनवणारी SIP योजना आहे आणि यामध्ये 15,000 रुपये महिना आपण बचत करून त्याचा परतावा 35 कोटी रुपयेपर्यंत मिळू शकतो. अब्जाधीश वॉरेन बफे म्हणतात, जर तुम्ही शेअर खरेदी करून तो 10 वर्षांसाठी होल्ड करण्यास तयार नसाल तर 10 मिनिटांसाठी तो खरेदी करण्याचा विचारही करू नका. गुंतवणुकीच्या क्षेत्रात एखाद्या व्यक्तीने संयम बाळगणे अत्यंत गरजेचे आहे, तरच आपण आपल्या पैशाचे मूल्य चांगल्या प्रकारे वाढवू शकतो. या व्हिडिओमध्ये आज आपण तुम्हाला SBIच्या एका खास म्युच्युअल फंड योजनेबद्दल माहिती सांगणार आहोत. SBIच्या या म्युच्युअल फंडाचे नाव SBI Technology Opportunities Fund Direct Growth असे आहे. गेल्या 3 वर्षात या म्युच्युअल फंडाने गुंतवणूकदारांना 27.84% वार्षिक परतावा दिला आहे, तर गेल्या 5 वर्षात विचार केला तर 26.12% वार्षिक परतावा दिला आहे. जर तुम्हालाही या योजनेत दरमहा 15,000 रुपयाची गुंतवणूक करायची असेल आणि 35 कोटी रुपयाचा फंड गोळा करायचा असेल तर सर्वात आधी तुम्हाला SBIच्या टेक्नॉलॉजी अपॉर्च्युनिटीज फंड डायरेक्ट ग्रोथमध्ये SIP उघडावी लागेल. यानंतर तुम्हाला पूर्ण 30 वर्षे दरमहा 15,000 रुपयाची गुंतवणूक करावी लागेल. याशिवाय आपल्या गुंतवणुकीवर दरवर्षी अंदाजे 20% परतावा मिळेल अशी अपेक्षाही करावी लागेल. बाजाराचे वर्तन आपल्यासाठी अनुकूल असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही 30 वर्षानंतर एकूण 35 कोटी रुपयाचा निधी सहज गोळा करू शकता. सध्या SBIच्या या म्युच्युअल फंडात खर्च गुणोत्तर 0.9% आहे. या पैशातून तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र जीवन जगू शकाल. आपण राहण्यासाठी चांगले घर खरेदी करू शकता. आपण आपल्या मुलाचे मुलीचे लग्न किंवा त्यांचे शिक्षण घेऊ शकता. याशिवाय या पैशाच्या माध्यमातून तुम्ही तुमची इतर स्वप्नही पूर्ण करू शकता. आपल्या गुंतवणुकीवरील हा परतावा अंदाजे असतो. गुंतवणुकीदरम्यान बाजाराचे वर्तन कसे असेल त्यातून तुमच्या गुंतवणुकीवर किती परतावा मिळेल हे ठरवले जाईल. म्युच्युअल फंडात गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यावा. गुंतवणुकीची ही क्षेत्रे बाजारातील जोखमीच्या अधीन असतात. मित्रांनो, म्युच्युअल फंड आणि शेअर बाजारातील गुंतवणूक ही जोखमीवर आधारित असते. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला हा नक्की घ्यायला हवा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण दरमहा 15,000 रुपये गुंतवणूक करून 35 कोटी रुपये या ठिकाणी मिळवू शकतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढे, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.